आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. बावलपुरी भवनजवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या वतीने बोरवेलचे शुभारंभ. अजितदादा पवार यांच्या सामाजिक बांधिलकीच्या प्रेरणेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या स्वखर्चाने धुळे शहरातील दोन ठिकाणी, कुमारनगर ब्लॉक क्रमांक डी, बावलपुरी भवनजवळ साक्री रोड, धुळे येथे पाण्याची टाकी व बोरवेल सुविधा मोफत उपलब्ध करून दिली. या बोरवेलचे उद्घाटन परिसरातील ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार, शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, शहर कार्याध्यक्ष जावेद बिल्डर, माजी नगरसेवक अनिल दामोदर, माजी नगरसेवक उमेश महाले, संजय अहिरे, संजय जगताप, नरेंद्र अहिरे, किशोर थोरात, ज्ञानेश्वर माळी, रणजित वाघ, ज्ञानेश्वर पाटील, समीर खान, एजाज शेख, सोहेल काझी, अमीर शेख, प्रशांत तनेजा, अनिल सूर्यवंशी, श्याम कांबळे, विकास सोनार, जगदीश पहाडेकर, अंकित रेलन, उदित भगत, विनोद पोपली, फरजाना शहा, माधुरी रेलन, संगीता रेलन, सुनीता माधवाणी, शिल्पा वधवा, ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जहांगीरदार के पास हमने मांगनी की थी बोरिंग के लिए. कुमार नगर में पानी की बहुत दिक्कत होने की वजह से बोरिंग का डिमांड किया था, तो आज इर्शाद भाई जहांगीर की तरफ से हमारे को बोरिंग लगा दिया है. इर्शाद भाई जहांगीर का बहुत बहुत धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.